ठीक आहे, स्टार्ट.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर नवरात्री बघा चालू आहे आणि आज नवरात्रीतली तिसरी माळ आहे. तिसरा रंग जो आहे तो निळा आहे. तर हा एका ताईंनी बघा भेट दिला होता नवरात्रीमध्ये घालण्यासाठी. तर बघा प्रत्येकाचा मान राखत प्रत्येकाने दिलेल्या भेटवस्तू छोट्या मोठ्या जशा आहेत तशा तुमच्या मी ॲक्सेप्ट करते, स्वीकार करते आणि मी घालते आणि तुम्हाला आनंद मिळतो. तर बघा काल एका ताईंच्या घरी आगमन होतं लक्ष्मीच्या रूपात, तर त्यांचा अनुभव सुद्धा आहे बरं का. तीन वर्षापूर्वी ताई भेटल्या होत्या, क्राईम ब्रँच पोलीस अधिकाऱ्याची पत्नी आहेत कालिंदी ताई. तर त्यांनी कुंचन सेवा केली, स्वामींची सेवा करतात, प्रत्येक पूजा साहित्य प्रत्येक वस्तू हे आपल्याकडूनच त्या घेतात आणि त्याला त्यांचे रिझल्ट चांगले आले. आणि मी आज माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते की त्यांच्या अजून सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, कारण प्रत्येकाला वाटतं की शीतलताईने आमच्या घरी यावं. तर बघा काल आम्ही दोन ताईंच्या घरी गेलतो. एका ताईंच्या घरी कोल्हापूर मूळ स्वरूप महालक्ष्मी ताईंनी बुकिंग केली होती, पण त्यांची इच्छा होती की माझ्या हातूनच त्यांचं आगमन त्यांच्या घरात करायचं आहे. त्याचबरोबर बघा भरपूर जणांची इच्छा आहे की शीतलताईने आमच्या घरी यावं, आम्हाला कुंचन सेवा कशी करावी किंवा कुंचन सेवा शुक्रवारी शीतलताईंचं आगमन लक्ष्मी रूपात आमच्या घरी यावं व्हावं. बऱ्याच त्यांची मेसेजेस असतात. तर बघा वेळ कमी आहे माझ्याकडे, पण जवळपास तुम्ही असाल पुण्यामध्ये तर मी नक्की प्रयत्न करेल. फक्त अपॉइंटमेंट घेणं गरजेचं असतं, कारण काल पण बघा एका दादाचं ओपनिंग होतं राहटणीमध्ये, मला जाता आलं नाही, कारण बघा अचानक कुठे जाता काय येत नाही, कारण तुम्ही बघताय पॅकिंग असतं, त्यासोबत मला भेटायला भरपूर ताई दादा अनुभवासोबत दुरून येतात. कारण कसं आहे, अनुभव आल्याशिवाय कोणी कोणाला मानत नाही किंवा कोणी कोणापर्यंत पोहोचत नाहीये. माता लक्ष्मी सेवेने भरपूर त्यांचे चांगले अनुभव आले. आज पण एक ताई अकलूजवरून आल्यात, रत्नागिरीवरून आल्यात मला साडी वगैरे घेऊन भेटायला त्यांच्या अनुभवासोबत. तो अनुभव सुद्धा तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. कारण कसं अनुभव येतात, चांगलं वाटतं, कारण कलियुगामध्ये वाईट गोष्टी करण्यापेक्षा चांगल्या गोष्टीकडे तुम्हाला घेऊन जाण्याचा मार्ग मी नेहमीच तुम्हाला सांगते, मार्गदर्शन करत असते. त्याचबरोबर बघू शकता कुरिअर लवकर मिळत नाही असं भरपूर ताईंच्या कंप्लेंट आलं. साहजिक आहे की तुमचे एक अध्यात्मासोबत अटॅचमेंट आहे, तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्हाला एक्साइटमेंट किंवा उत्सुकता आहे की कधी आमच्या घरी येते. पण एक इश्यू झालाय, जो लॉजिस्टिक सांभाळतो सुनील, त्याची बहीण एक्सपायर झाली बरं का, त्यामुळे तो आज चार दिवस झालं सुट्टीवरती आहे, त्यामुळे कुरिअरचा थोडा इश्यू झालाय. कारण कसं आहे आता म्हणजे हा मोठाच प्रॉब्लेम म्हणता येईल, कारण त्याची बहीण एक्सपायर झाल्यामुळं लॉजिस्टिकचं थोडंसं काम आपलं पेंडिंग राहिलंय. त्याबद्दल सर्वांची मनापासून माफी मागते. पण आमचा प्रयत्न तुम्हा सर्वांना कुरिअर देण्याचा चालू आहे. कारण कसं आहे, एखादी गोष्ट आपण चालवतो त्याच्या पाठीमाग बघा टीम असते आणि प्रत्येक पाच बोटा पाच आपले बोट आहेत, प्रत्येक बोट एकसारखं नसतं, कमी जास्त असतं. कधी कामाला उशीर होतो, कधी लवकर मिळतं, पण मेन प्रॉब्लेम कुरिअरचा त्याची बहीण एक्सपायर झाल्यामुळं झालाय. त्यामुळे तुम्ही सर्वांनी प्लीज समजून घ्या. कारण कसं आहे, विषयच असा आहे की आपण त्याच्यावरती जबरदस्ती नाही करू शकत आणि तो मध्य प्रदेशचा आहे, त्यामुळे बघा कुरिअर थोडेसे नाही का डिले झाले सर्वांचे, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून माफी मागते. कारण साहजिक आहे, तुम्ही पैसे पे करता, तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघता आणि तुम्हाला एक एक्साइटमेंट असते की शीतलताई कधी पूजा साहित्य येणार आणि आम्ही कधी पूजा करणार. साहजिक आहे, पण खरंच सॉरी मनापासून. पण तुम्हाला कुरिअर वेळेवर देण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. त्यासोबत बघा कामाक्षी दिवा भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे.
चांदीमध्ये कोल्हापूर प्युअर शुद्ध चांदीमध्ये कामाक्षी दिवा सुद्धा अवेलेबल झालेला आहे. त्यासोबत बघा भरपूर ताई बारामतीवरून वगैरे मला भेटायला आलेले आहेत, त्या तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि तुमच्या घरी मी यावं असं प्रत्येकालाच वाटतंय, तर तुम्ही तशी अपॉइंटमेंट घ्या, मला वेळ भेटेल त्या वेळेनुसार मी तुम्हाला कळवेल. आणि आज खूप छान वाटतंय की ताईंनी साडी दिली आणि आज बघा मी त्यांचा मान राखलाय. नाव माहिती नाही, मी शॉपला नसताना ताई घेऊन आल्या होत्या, पण ताई कमेंट करतीलच. त्यासोबत बघा कुंचन सेवा आपल्याकडं सध्या स्टॉकमध्ये कुंचन नाही आहेत, कारण नवरात्रीमुळं आपल्याकडे सगळं स्टॉक आउट झालेलं आहे. तर गुरुवार नंतर मेसेज करून किंवा तुम्ही कॉल करून कुंचन सेवेसाठी या. धन्यवाद.